रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रसातळाला महाराष्ट्रातलं राजकारण चाललंय अशा प्रकारचे दिसतंय का?
तर मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली असं सांगितलं जात होतं.
कारण एक मिनिट, त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की मी कोणत्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं अशा प्रकारचा युक्तिवाद करताना, भाषण करताना म्हटलेला आहे.
चोरलं.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तंबी देऊन सुद्धा अशा पद्धतीचं वक्तव्य
ऐकत
भाषा बदललेली
होत आहे.
नाही, भाषा बदललेली नाही,
नाही, मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली का नाही दिली ह्या शंका आहे आता, कारण की जे वक्तव्य त्यांचं येते त्याच्यावरून त्यांना तंबी दिलेली नाही. महाराष्ट्रात एक भाजपची नीती आहे, ज्यावेळी महाराष्ट्रासमोर संकट येतं, मराठा आंदोलनाचा विषय येतो, त्यावेळी दुसरा विषय कोणीतरी बोलायचा. आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा विषय आहे, तो विषय प्राईम टाईमवरून म्हणजे मीडियावरून बाजूला कसा जाईल यासाठी एक प्रयत्न आहे आणि त्यातून पडळकरांनी हे बोलावं जेणेकरून मीडियातला पूर्ण वेळ हा फक्त या वक्तव्याभोवती फिरावा आणि मूळ विषय जो मराठवाड्यातला शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळला गेलेला आहे तो विषय मागं पडावा, हा एक षडयंत्राचा भाग आहे. पडळकरांनी आता मला वाटते जेवढा आम्ही निषेध करावा तेवढा त्यांचा कमी आहे, कारण की त्यांची पातळी आता फार म्हणजे कुठल्या पातळीला गेल्या. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या राज्याची स्थापना केली, मला वाटतं यावर अजितदादांनी बोललं पाहिजे, कारण की भाजप बोललं आता तरी त्यांचं ऐकत नाहीत. अजितदादांची काय भूमिका आहे बाबा, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मानणारा विचाराला मानणारा हा महाराष्ट्र आहे का, तो राहिलाय का, याचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि त्याच्यावर बोललं पाहिजे. समज देऊन सुद्धा ते बोलतात म्हणजे कुठंतरी प्रोटेक्शन असल्याशिवाय. मग तंबी दिली असेल तर आजच्या आज त्यांना पक्षातून काढून टाकावं. आजच्या आज हे चुकीचं वक्तव्य केलंय, हे जर भाजपला पटत असेल तर त्यांना पक्षात नोटीस पाठवावी की मुख्यमंत्र्यांनी सांगून, प्रदेश अध्यक्षांनी सांगून तुम्ही अजून देखील पक्ष शिस्त मोडताय, तुम्हाला ही पक्षाच्या तर्फे नोटीस आली तर आम्ही म्हणू की ठीक आहे, भाजप त्यांना पाठीशी घालत नाही.
तुम्ही नोटीस देण्याबाबत बोल.
तुम्हाला पकडलं जातं, मग नेमकं काय म्हणायचं? कारण 5 वर्ष प्रशासक असं तुम्ही म्हणता.
ते मला वाटते मी मधल्या काळात त्याच्यावर फार बोललो नाही, कारण की थेट पाईपलाईनचं पाणी येतं, थेट पाईपलाईनचं पाणी किती लिटर दररोज उचललं जातं याची आकडेवारी महापालिकेकडे आहे. बालिंग्यातून आता किती पाणी उचललं जातं याची आकडेवारी महापालिकेकडे आहे. मुळात थेट पाईपलाईन हा एक वेगळा विषय आहे. थेट पाईपलाईनचं पाणी हे पुईखडीपर्यंत येतं, तिथून वितरण व्यवस्था हा वेगळा टप्पा आहे. त्या वितरण व्यवस्थेमधल्या त्रुटी काढणं हे मला वाटते प्रशासक म्हणून प्रशासकाची जबाबदारी असणार. आता अधिकारी VRS घेतील अशी परिस्थिती आहे महापालिकेमध्ये, म्हणजे कुणाला कुणाचा पाईपच नाही आहे अशी परिस्थिती वास्तव आहे. आता ती 33 kVA light underground करावी म्हणून मी गेले 2-3 वर्ष महापालिकेला सांगतोय. सरकारला आम्ही पत्र लिहिलं की काळंबावाडी धरणावरची अंडरग्राऊंड 33 kVA line ही अंडरग्राऊंड करावी, त्याच्यामध्ये कुठेही त्यांची त्या ठिकाणी दिसत नाही. नोटीस काढणं, कारवाई करणं, त्याच्यापेक्षा तुम्ही उपाय काय करताय याच्यावर तुमचं ॲडमिनिस्ट्रेशन ठरतं. A good administration is who removes the loopholes and does everything. Notice काढायला वेळ काय लागतोय? फार वेळ लागत नाही. 10 नोटीस दिवसभरात निघू शकतात अधिकाऱ्यांना खालच्या. तर मी तिथं बसून त्याला उपाय करणं, त्याला बजेट आणणं आणि ते काम करणं हे महत्वाचं. आणि मग शहरातल्या वितरण व्यवस्थेवर एखादी बैठक कमिशनरनी घेतली पाहिजे. 11 पाण्याच्या टाक्या ज्या पूर्वी काळात मंजूर झाल्या होत्या त्या पूर्णत्वाला आल्या का? आता खाडे नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते 11 खाडे. कोण खाडे? आम्ही आता राजकीय बोलायचं झालं तर सुरेश खाडेंच्या भावांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे शहरातलं, मग त्यांना तुम्ही दंड केला का? महापालिकेने जो दंड त्यांच्यावर लावला होता तो महाराष्ट्र शासनानं माफ केला का? का दंड लावलाय? आणि लावला असेल तर ते पैसे वसूल झाले का? त्यामुळं ह्याला राजकीय कलर तुम्ही द्यायला जाल, तुम्ही एक कलर दिला तर मी 7 कलर देणार, तुम्ही देऊ नका. काय करायचं ते सांगा, काय कसं त्याला सुधारणा करायचं ते त्या ठिकाणी सांगा आणि त्या प्रशासकांनी केल्या पाहिजे असं मत आहे. वितरणाची व्यवस्था, पाणी थेट पाईपलाईनमधून पाणी येतंय, वितरणात तुमच्या त्रुटी आहेत त्या सुधारण्याचं काम प्रशासनाने केलं पाहिजे. शहरातल्या 2 आमदारांनी बसून अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या पाहिजेत आणि त्यांच्यावर बसून वितरण व्यवस्थेत काय अडचण आहे ती माहिती घेतली पाहिजे आणि ती सुधारली पाहिजे.
तर तो अधिभार जो आहे तो शेतकऱ्यांना
त्यांच्यावरच अधिकचा भार टाकला जातो. काय सांगा?
नाही, म्हणून मी म्हणलं सरकारची प्रायोरिटी ही बदलत चाललेली आहे. आता हे प्रायोरिटी का बदलते, हा आत्मविश्वास काय आहे सरकारला? कारण की वोट चोरीमुळे हा आत्मविश्वास आहे. जनतेचं मत घ्यायचंच नाही, आम्ही पाहिजे तशा निवडणुका जिंकू शकतो, हा एक आत्मविश्वास भाजपला झालेला आहे. आणि म्हणून जनतेचा विचार करायचा नाही, ते काही करू देत, आम्ही निवडणुका जिंकतोयच, आमच्या परीने आम्ही निवडणुका जिंकायचा प्रयत्न करतोयच, हे आत्मविश्वास यांच्या असल्यामुळं लोकांना गृहीत धरायचं काम चाललंय. परंतु शेवटी लोक याच्या विरुद्ध निश्चितपणे उठाव करतील. जे नुकसान मी म्हणलं, आम्ही सरकारने विरोधी पक्षाला बोलवावं, आम्ही 5 सूचना देऊ त्यांना की बजेटमधून तुम्ही कसे पैसे हे देऊ शकता. आता निवडणुकांच्या तोंडावर तुम्ही बजेटरी तरतूद अनेक गोष्टीसाठी केलेली आहे, थांबवा एक वर्ष त्या सगळ्या घोषणा तुमच्या आणि पैसे हे शेतकऱ्याकडे वळवा. शेवटी कर स्वरूपात शेतकऱ्याकडून तुम्हाला आतापर्यंत जे राज्याला पैसे मिळाले, केंद्राला पैसे मिळाले, त्याचा हिशोब तुम्ही कधी देणार आहात का नाही? आणि म्हणून मला वाटते प्रायोरिटी ही सरकारची शेतकरी नाही आहे हे सिद्ध होतं.
तर मुख्यमंत्री
ठिकाणी माहिती आलेली आहे. जी बातमी आली होती ती चुकीची आहे आणि त्याच्यावरती भाजप आज बोलणार आहे.
मला वाटते नाही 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 आता बातमी आली असेल तर मग खुलासा त्यांनी ताबडतोब करायला पाहिजे होता. बातमी जी आली त्याच्यावर तुम्ही आमची प्रतिक्रिया घेता, आम्ही त्याच्यावर प्रतिक्रिया देणार. अधिकृत ज्यावेळी ते बोलतील की असं नाही आहे तसं आहे, मग युटर्न असेल कदाचित.
नाही, 5% होतं.
मग जर
त्याचं 15% हे जवळपास एक्सपर्ट, शुगर एक्सपर्टनी पण तेच सांगितलेलं आहे,
कारखानदारांनी या ठिकाणी मागणी केली कारखानदारांकडून, तर कारखानदारांची भूमिका काय काय असणार आहे? तुमचा देखील कारखाना आहे.
कारखाना शेतकऱ्यांचा आहे.
नाही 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 मला हे कळत नाही की सरकार हा वेगळ्या बाजूला विषय का घेऊन चाललाय.
शेवटी ते कारखाना
तुमची आर्थिक मदत संपलेली आहे असं तुम्ही सांगा आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन माझी सरकारला विनंती आहे, या राज्यातल्या 12 कोटी जनतेनं 10-10 रुपये द्यावेत असं काढा. आणि आम्ही दिवाळखोरीत आहोत, आम्ही सरकार म्हणून मदत करू शकत नाही, संकट काळामध्ये आम्ही हात वर केलेले आहेत असं जाहीर करून टाका, एकदा जाहीर करून टाका. आता मराठवाड्यामध्ये मदत चाललेली आहे, आता कोल्हापुरातले सामान्य लोकांनी दिलं नाही मदत, तसे प्रत्येक जिल्ह्यातनं मदत करायला लागलेतच आहेत. तर एकदा सरकारनं जाहीर करावं, आमचं दायित्व नाही आहे या शेतकऱ्यांच्या प्रती, आम्ही हात वर करतो, आमच्याकडे पैसे नाही. मग महाराष्ट्रातली जनता पैसे गोळा करून मराठवाड्याला देईल.
आता एक विधान आलेलं आहे, भाजप लॅबमध्ये खोटा निघून आला अशा प्रकारचा रिपोर्ट समोर आला आहे,
क्लोजर रिपोर्ट नागपूर ग्रामीण पोलिसांनी केलेला.
सबमिट केलेला आहे. त्या संदर्भात काय वाटतंय?
नाही, मला वाटतंय आता ह्या मॅटर कोर्टात आहे. फोरेन्सिक रिपोर्ट ज्यावेळी कोर्टात दिला जाईल त्यावेळी दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला चॅलेंज केलं जाईल आणि खरी वस्तुस्थिती काय काय नाही आहे हे समोर त्यावेळी येईल. कारण की जे पुरावे त्यावेळी दिले गेलेले आहेत, ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या पेपरमध्ये आहेत. पोलिसांनी त्या पद्धतीचे FIR घेतले, त्या पद्धतीचा माहिती घेतलेली आहे. त्यामुळे मला वाटतंय मी अविश्वास किंवा वेगळ्या पद्धतीनं फोरेन्सिक रिपोर्टवर बोट दाखवणार नाही, परंतु नेमका फोरेन्सिक रिपोर्ट वाचला पाहिजे. एक शब्द त्यातला कुठला तर असेल किंवा संपूर्ण फोरेन्सिक रिपोर्ट यामध्ये फरक असतो, त्यामुळे पूर्ण रिपोर्ट वाचणं आणि मग त्याच्यावर कॉमेंट करणं संयुक्तिक आहे.
पाडळकरांचं तर किंवा काय भाषा वापरली असेल तर ते जयंत पाटलांना उत्तर दिलं असेल अशा प्रकारे भूमिका मांडून पडळकरांचं समर्थन केलेलं आहे.
नाही, म्हणून मी म्हणलं ना की पार्टी विथ डिफरन्स, ते धोरण आहे की एकानं बोलत राहायचं, एकानं त्याला शांत करत जायचं. कारण मेसेजिंग जो जातो तो मेसेजिंग समाजामध्ये एक चुकीच्या पद्धतीचं पाठवायचं काम ही मंडळी सातत्यानं करतायत. आणि विशेष करून जी माणसं समाजामध्ये 50-50 वर्ष राहिलेली आहेत या राज्याच्या विकासामध्ये, त्यांना कसं बदनाम करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी सातत्यानं भाजपकडून या ठिकाणी केला जातो. किंबहुना त्यांच्या सरकारमधल्या लोकांच्या बद्दल देखील केला जातो. हे आता सरकारमधल्या लोकांना, त्यांच्या दोन्ही पक्षाच्या लोकांनाही लक्षात येतं.